पावसाला सुरुवात झाली का ताजे मासे मिळणं फार कठीण होऊन जातं. मग माझ्यासारख्या असंख्य अशा मैत्रिणी आहेत ज्यांना करायचं तरी काय असा नक्कीच प्रश्न पडत असेल. पण काळजी करू नका, कारण आज मी तुमच्यासाठी खास असा बेत घेऊन आली आहे, ते म्हणजे सुके बोंबीलचा रस्सा. हे तुम्ही नक्की करू शकता आणि हो, तुमच्या मंडळींना देखील नक्की आवडेल. मग वाट कसली पाहताय, चला पाहूया साहित्य.
इथे मोठ्या आकाराचा एक कांदा घेतलेला आहे, मीडियम साईजचा एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. इथे मध्यम आकाराचा बटाटा कट करून घेतलेला आहे. सात आठ कोकमं घेतलेली आहेत. एक मोठा चमचा मसाला घेतला आहे, चवीनुसार मीठ, अर्धा छोटा चमचा हळद आणि सुके बोंबील. सर्वप्रथम आपण इथे एक मोठा चमचा तेल घेणार आहोत. तेलात आता आपण कांदा परतून घेऊया. कांदा गोल्डन होईपर्यंत आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असताना आपण इथे बोंबील स्वच्छ धुवून घेणार आहोत. हे सुके बोंबील मी कट करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे आहेत. यासाठी मी गरम पाण्याचा वापर करणार आहे. गरम पाण्याचा वापर केल्या कारणाने त्याला जी माती आणि लागलेली असते ती निघून जाण्यास मदत होते. असे आपण दोन वेळा हे स्वच्छ धुवून घेऊया. कांदा चांगला परतून झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करूया. आता आपण टोमॅटो घातल्यानंतर मीठ आणि हळद ॲड करणार आहोत आणि इथे मसाला आहे तोही आपण घालून घेऊया. बटाटे, हे सगळं एकजीव करून घेणार आहोत. आता आपण हे पाच मिनटं झाकून ठेवणार आहोत जेणेकरून तेल सुटेल. पाच मिनटं झाली आहे, तेल देखील छान सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बोंबील घालून घेणार आहोत. कोकम टाकूया, बोंबील ॲड करते.
आणि आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. गरम पाणी घातल्यामुळे पदार्थाची चव अधिक छान लागते आणि थंड पाणी जर घातलं तर चव बिघडण्याची शक्यता असते, म्हणून तुम्हीही शक्यतो गरम पाण्याचाच वापर करा, जेणेकरून चव टिकून राहण्यास मदत होते. तुम्ही पाहाल तर मस्त उकळी आलेली आहे आणि आपले bombil देखील छान असे शिजलेले आहेत. असं आपलं हे bombil बटाटा रस्सा तयार आहे.
मग यंदाच्या पावसाळ्यात हा बेत तुम्ही नक्की करा आणि गरम गरम भाकरीसोबत सर्व करा. आणि कसं झालं आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. तसंच आमचं यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.